Shri Swami Samarth जय जय Swami Samarth. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काय करावे व काय करू नये, काही नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यावेळी दुर्गा मातेची कृपा तुमच्यावर कायम राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवी पूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले गेले आहेत. दोन पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसारच करावी. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळी सर्वांनी न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवीची आरती करावी. दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. आता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. दररोज सकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करावे. यामुळे पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न घ्या आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचाही द्वेष करू नका. कुणाचा रागराग करू नका, द्वेष करू नका, निंदा करू नका. काय होतं की आपण उपवास करतो, मात्र या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळत नाही.
नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यांमुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मरक्षणासाठी हा सर्वात उत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्वत्र शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हा ग्रंथ वाचणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. असे केले तरी आपल्याला वाचल्याचे फळ मिळते, कारण त्याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईल बरोबर हे वाचन करू शकता. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्रीच्या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने केल्याचे अनन्य साधारण पुण्याची प्राप्ती होते. तसेच स्वच्छ धुतलेले कपडे घाला. प्रार्थना स्थळे स्वच्छ करा, ज्यामुळे आपल्याला आजूबाजूचा परिसर स्वच्छ राहतो, त्यामुळे मन देखील प्रसन्न राहते. आता नवरात्रीच्या दिवसांमध्ये काय करू नये हे आपण पाहणार आहोत. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका, ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तर अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार आहे असा याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं, त्यामुळे त्याची चुकीचा अर्थ काढू नये.
आपण उपवास धरला असला तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. जे पदार्थ उपवासाला चालतात ते नक्की खावे. उपाशी राहिल्याने आपलं आरोग्य बिघडण्याची शक्यता असते, म्हणून पूर्ण उपाशी राहू नये. उपवास केला किंवा नाही केला तरी मात्र मांसाहार करू नये आणि मादक पेय घेऊ नये. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. नवरात्री दरम्यान दाढी करू नका, तसेच केस कापू नका, कोणाबद्दल द्वेष करू नका, कठोर बोलू नका, रागराग करणे टाळावे. ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवती आईला खूप आवडते आणि तीही आपल्या घरात प्रसन्न राहते. साहजिकच घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. नवरात्री दरम्यान उपवास ठेवणाऱ्या व्यक्तींनी देखील लसूण आणि कांदा यांचे सेवन टाळावे. शक्य झाले तर या नियमांचे पालन अवश्य करावे. तुम्ही जर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करणार आहात आणि उपवास धरलेला नाही तरी सुद्धा कांदा लसूण खाऊ नये. जर तुमच्या घरात कलश स्थापना तसेच अखंड ज्योती असेल किंवा देवीचे जागरण ठेवले जात असेल तर घर रिकामे सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण एकत्र कुठे जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबावे.
काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गा मातेची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. हिरवा किंवा निळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली तर देवीच्या नवरात्रीच्या पूजेमध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. बरेच लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने चप्पल, बूट आणि लेदरच्या बेल्टचा वापर करू नये. चामड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर टाळावा. या दरम्यान ब्रह्मचर्याचे पालन करावे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री घटस्थापनेच्या दिवशी फळं खावीत. या नवरात्री उपवासाच्या दरम्यान मिठाचे सेवन टाळावे. तुम्ही उपवासामध्ये सिंगाड्याचे पीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळं, भेंडी, बटाटा, सैंधव मीठ, शेंगदाणे इत्यादीचे सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणाशीही बोलू नये. स्तोत्राचे, मंत्राचे पठण करताना मौन बाळगावे. यामुळे आपले मन पूजेमध्ये एकाग्र राहते व पूजेचे चांगले फळ आपल्याला मिळते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये. शांत घरात वर्षभर आनंद व समृद्धी नांदते. घरात वादविवाद टाळावे. तसेच कोणत्याही प्रकारचे मतभेद होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्यामुळे घर घर आणि मन प्रसन्न राहील आणि माता दुर्गाचा वास घरात राहील. तसेच घरातील स्त्रियांचा आदर करावा, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता दुर्गा असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या sadafuli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.